नमस्कार शेतकरी मित्रांनो.
नमस्कार.
सुधारित शेती तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आज आपण पावटा म्हणजे घेवडा आणि राजमा ह्या पिकामध्ये आहोत. आज आपल्या पिकाला म्हणजे राजमाला पहिल्या 15 दिवसानंतर पेरल्यानंतर 15 ते 20 दिवसामध्ये कुठली फवारणी घेतली पाहिजे याविषयी आपण सविस्तर अशी मार्गदर्शन करणार आहोत किंवा आपली कुठले वाण लावले पाहिजेत. याच्या आधी आपण सुधारित शेती तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये आपण जर राजमा तुम्ही लागवड करत असाल किंवा घेवडा लागवड करत असाल तर कुठले वाण निवडले पाहिजेत, एक अनुभव शेतकऱ्यांचा एक सल्ला तिथं आपण त्या व्हिडिओ तयार केलेला होता. जर तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा, आपल्या प्लेलिस्टमध्ये आहे. आता जे नवीन शेतकरी आपले बघत आहेत पावट्याची जे सगळ्यात बघितलं तर महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी चांगला पाऊस झाला आणि भरपूर अशी लागवड पावट्याची झाली. जर तुम्ही आमच्या कळंब सारख्या कळंब, वाशी किंवा केस तालुक्यामध्ये बघितलं तर 70% लोकांचं पावटा लागवड झालेली आहे. अशा प्रकारे लागवड केल्यामुळे कशी लागवड करायची, कुठले वाण निवडले पाहिजे, त्याच्यामध्ये कुठली काळजी घेतली पाहिजे याविषयी एक आपल्या शेतकरी दोन शेतकऱ्यांचा अनुभव आहे, त्यांनी तुम्हाला सल्ला दिलेला आहे की कुठले वाण वापर. आज आपण पावटा शेतकऱ्यांमध्ये. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा ना पूर्ण.
सुंदर परमेश्वर मुळे, राहणार बावला, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद.
बरं, आता आपण पावटा लावला, कुठली जात लावली पावट्याची?
ही ब्राझील बाग आहे.
बरं, बाजूला किती लागले तुम्हाला, किती क्षेत्र आहे तुमचं?
ही 1.25 एकर रान आहे. ते बाकीची ज्वारी अर्धे हे केले, 25-30 किलो पडले.
25-30 किलो बियाणे पडले. बरं, आता तुम्ही फवारणी कुठली घेतली पाहिजे, काय माहिती आहे का तुम्हाला याच्याविषयी?
बुरशीनाशक आणि कीटकनाशक घेतले.
बरं, आता हा यांचं बरोबर आहे. सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या, पावट्यामध्ये बुरशीनाशक आणि कीटकनाशकची फवारणी घेणं गरजेचं आहे.
कारण आता गुले पडतात नाही याच्यावर.
गुंडे पडतात.
गुले.
आता तुम्ही लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या, ज्यांनी पावसाच्या आधी लागवड केली, पावट्याची पेरणी केली, अशा शेतकऱ्यांना भरपूर जर बघितलं तर मरीचा प्रॉब्लेम जास्त आहे सगळ्यात जास्त पावट्याला. तर अशावर नियंत्रण काय करणं गरजेचं आहे ह्याविषयी मी तुम्हाला सल्ला देतो. शेतकरी मित्र लक्षात घ्या, जर तुमची लागवड पावसाच्या आधी जर असेल, आता लागवड होऊन 20 ते 25 दिवस झाला असेल तुमच्या पावट्याला, जर तुम्ही शेतामध्ये गेलात तर तुम्हाला भरपूर असा पावटा मेलेला दिसेल तुम्हाला. याचं कारण की जाती अति ओलावा किंवा जर तुम्ही बघितलं तर मर याचं कारण, याचं दुसरे का कारण असू शकतं की जर तुम्ही तणनाशक याच्यात जर वापरले असेल आणि लवकर जर पेरणी केली असेल ह्याच्यामुळे सुद्धा मर येऊ शकते. त्याच्यामुळे सगळ्यांना याचा नियंत्रित उपाय कसा करायचा त्याच्यावर मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, पहिली फवारणी जी की आपली मर थांबली पाहिजे, त्यानंतर बुरशीनाशकचं योग्य असं नियोजन असलं पाहिजे, त्यानंतर वाढ ह्याच्यावर कुठली केली पाहिजे याविषयी मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, आपल्याला पावट्यामध्ये मेजर जर बुरशीनाशक सगळ्यात महत्वाचं आहे. <coughs> तर बुरशीनाशक मध्ये सगळ्यात महत्वाचं आपण वेल ॲस्ट्रा प्रोडक्ट वापरू शकतो, लिक्विड बुरशीनाशक आहे. याच्यामध्ये आपले येणारे बुरशीजन्य जेवढे रोग असतील तेवढं नियंत्रण करेल. त्याचबरोबर येणार करपा असेल, बुरी असेल किंवा बुरशीजन्य आता दुई, आता या काळामध्ये दुईचा प्रॉब्लेम जास्त आहे, दुईमुळे सुद्धा पावट्याला जास्त परिणाम होतो. तर अशा दुईमुळे कुठल्याही प्रकारचा परिणाम त्या पिकावर होऊ नये ह्याचं काम करण्याचं काम आपलं वेल ॲस्ट्रा प्रोडक्ट करून हे विलूड केमिकलचं आहे. जर तुम्ही ही वापरलं तर 100% तुमच्या बुरशीजन्य जेवढे रोग असतील नियंत्रण होईल. आता ह्याच्यामध्ये वेलाडेमायसिन आहे, वेलाडेमायसिनचा असल्यामुळं याचं पानाला एक टॉनिकचं काम करेल, पाण्याची साईज तुमचे चांगले बनेल. अशा प्रकारे जर तुम्ही वापरलं तर चांगल्या प्रकारे राहील. त्याच्यानंतर तुम्ही सगळ्यात लक्षात घ्या, पावट्याला सुरुवातीला आळीचा प्रादुर्भाव असतो, किडीचा प्रादुर्भाव बघितलं का तुम्ही काका?
हा, बघितलं.
पानं किडलं, मग ह्याच्यावर नियंत्रण करण्यासाठी आपल्या कीटकनाशक चांगल्या प्रकारे वापरणं, म्हणजे साध्या प्रकारचे, म्हणजे साध्या सिंपल, म्हणजे इमामॅक्टिन जर तुम्ही घेतलं, इमॅक्टो नावाने येते मार्केटमध्ये. आता जर तुम्ही बघितलं, इमामॅक्टिन भरपूर मार्केटमध्ये आहेत, लोकल कंपनीचे आहेत मार्केटमध्ये, प्रोक्लेम सारखे सुद्धा आहेत, परंतु त्याच्यापेक्षा प्रोक्लेमच्या रेंजचा आणि अतिशय कमी रेटमध्ये असलेले जर तुम्ही वापरलं, इमॅक्टो नावाने येते, हे जर तुम्ही मिक्स करून वापरलं तर हे पंपाला तुम्ही 10 ग्राम जर वापरलं तरी चालतंय. अशा प्रकारे तुम्ही वापरू शकता. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं लक्षात, पावट्याच्या सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या स्टिकर. आपल्या सगळ्याला वाटतं स्टिकर वापरावं का नाही, परंतु सगळ्यांना लक्षात घ्या, सगळ्या शेतकरी मित्र, 100% जर आपल्या रिझल्ट बुरशीनाशक कीटकनाशक घ्यायचा असेल तर स्टिकर वापरणं गरजेचं आहे. यासाठी आपण विलिकॉन, जे की जगात पहिल्यांदा विलोड केमिकल आणलं होतं, ते भारतात पहिल्यांदा आणलं होतं. जर सिलिकॉन बेस जर स्टिकर वापरलं तर पानाची साईज तुम्हाला चांगलं, टॉनिकचं काम चांगलं करेल. अशा प्रकारे स्टिकर सुद्धा तुम्ही वापरू शकतो. त्यानंतर वाढ फुटवा जर आपल्या चांगल्या प्रकारे जर तुमचा कसला असेल पावटा तर एक 30 ग्रामची पुडी बॉन्ड म्हणून एक तुम्ही वापरू शकता. त्याने काय होईल, वाढ फुटवा होईल, तुमची पानाची साईज चांगली होईल आणि येणाऱ्या शेंगाही चांगल्या होत्या. जे की जे पाना पिकाला कमी आहे ती भरून काढण्याचं काम हे बॉन्ड हे प्रोडक्ट करतोय. अशा प्रकारे जर तुम्ही केलं, आता प्रमाण याचं जर एक तुम्हाला घ्यायचं झालं तर कसं घ्यायचं, हे 5 ग्राम पंपाला वापरायचं तुम्हाला, हे आपल्याला 10 ग्राम घ्यायचं पंपाला. हे जर बघितलं तुमचा पंप जर 20 तास 2 मिली प्रमाणे वापरायचं तुम्हाला लिक्विड मध्ये. अशा प्रकारे तुम्ही सगळं करू शकता. आणि विलिकॉन जर घ्यायचं असतं 5 प्रमाण. शेतकरी मित्रांनो, पावट्याला पहिली फवारणी जर चांगली झाली तर तुमचं उत्पन्न चांगलं येईल. अशा प्रकारे जर तुम्ही व्यवस्थित फवारण्या केल्या, किडीवर नियंत्रण, बुरशी आणि फुटवा, आता काही काही जण 19-19 खत सुद्धा वापरायचं चालतंय. अशा प्रकारे तुम्ही सगळेजण करू शकता आणि चांगलं उत्पन्न घेऊ शकता.
आता ह्यातलं तणनाशक बी आहे साहेब.
ह्यातलं तणनाशक बी आहे.
गेल्या वर्षी वापरलं होतं ना मी, जळालं सगळं.
जळालं ना?
हा, आमोरा कंपनीचं.
आमोरा कंपनीचं तणनाशक सुद्धा वापरू शकता, परंतु सगळं लक्षात घ्या, ह्याचे पाने जरा पातळ असल्यामुळे पावटा तेवढासा इफेक्ट जास्त होतो तणनाशकचा.
आता ह्याला डुबून युरिया टाकला की पाणी मोठं होते.
हा, ह्याच्या सगळ्यात महत्वाचं तंत्र लक्षात घ्या, आपण कोळपणी करू शकता आणि कोळपणी करून युरिया जर टाकला त्याची वाढ सुद्धा चांगली होऊ शकते.
एकर एक पोत वापरायचं.
एकर एक पोत. अशा प्रकारे तुम्ही सर्वजणांनी पहिली जर तुम्ही तंत्रज्ञान डुबून घेतलं, तणावर नियंत्रण होईल तुमचं योग्य तणनाशकपेक्षा आणि युरिया ह्यासारखे फुटवा चांगला होईल. आणि अशा प्रकारे जर कीड आणि बुरशीनाशक जर तुम्ही व्यवस्थित घेतले तर 100% पावट्याचं उत्पादन तुमचं चांगलं मिळणार आहे, घेवडा चांगला येणार आहे आणि राजमा चांगला आहे. आपले अनुभव शेतकऱ्यांनी आपल्या सुधारित तंत्रज्ञान युट्यूब चॅनलला
एवढं तण जळून जाते बघा आमोरान.
एवढं तण, जे बारीक तण असेल ते निघून जाते, नसतं याला कोळपणी सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या, कोळपणी हा पर्याय अत्यंत चांगला आहे. जर डुबून घेतलं म्हणजे कोळपणी, कारण हवा खेळती राहील आणि माती बुडायला लागेल झाडाच्या आणि त्याच्यामुळे वाढ चांगली होईल आणि फुटवा चांगला होईल. त्यापेक्षा तणनाशकपेक्षा तुम्ही जर डुबवलं त्याच्यापेक्षा चांगलं राहील. अशा प्रकारे सगळ्यांनी तंत्रज्ञान वापरा आणि आपलं सगळ्यांचं उत्पन्न घेवडा राजमा याचं उत्पन्न वाढा. आपल्या शेतकऱ्यांनी आपला अत्यंत महत्वाचा त्यांचा वेळ दिल्याबद्दल सुधारित तंत्रज्ञान युट्यूबला, त्याबद्दल धन्यवाद.